जोडीदार कसा असावा हे जर आपल्याला कोणी विचारले तर इच्छा अपेक्षांची एक यादीच आपल्या मनात तयार असते. पण काही जणांच्या जोडीदारांकडून काही विशेष अपेक्षा नसतात. फक्त तो प्रत्येक सुखदुःखात साथ देणारा आणि विश्वासू असावा एवढीच अपेक्षा असते. पण असे असले तरीही थोडासा खेळकर स्वभाव, आपल्या मनातले विचार ओळखणारा, घरकामात मदत करणारा, डान्स येत नसेल तरी हातात हात घेऊन तो क्षण अगदी खास करणारा एक जोडीदार प्रत्येकालाच हवा असतो आणि हा स्वभाव अगदी म्हातारपणापर्यंत राहावा असेही कुठेतरी वाटत असते. सध्या अशाच एका जोडप्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. गुलाबी साडी हे गाणं आपल्यातील प्रत्येकाने ऐकलेच असेल. या गाण्याने भारतातच नाही तर जगभरातल्या संगीतप्रेमींना अक्षरशः वेड लावले आहे. अगदी सामान्यांपासून ते मोठमोठ्या सेलिब्रिटींना देखील या गाण्याची भुरळ पडली. आज एक आजी आजोबा दाम्पत्यही याच गाण्यावर जबरदस्त डान्स करताना दिसले आहेत. व्हिडिओत लग्न समारंभ सुरू असतो, त्या दरम्यान या दोघांनी गुलाबी साडी या गाण्यावर जबरदस्त हावभाव दाखवीत डान्स केला आहे. गाण्यातील प्रत्येक ओळीवर जोडप्याच्या स्टेप्स, त्यांचे हावभाव, दोघांचा निरागसपणा अगदी बघण्यासारखा आहे. त्याचबरोबर व्हिडिओच्या शेवटी दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ या गाण्याच्या ओळीवर आजीने पोज दिल्याचे आणि आजोबांनी फोटो काढल्याचे दिसते आहे. ते पाहून हा व्हिडिओ तुमचेही मन जिंकून घेईल एवढं तर नक्कीच. डान्सची आवड आणि त्यांचा उत्साह पाहून मग तुम्हीही त्यांचे कौतुक केल्याशिवाय राहू शकणार नाही. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताच अनेक नेटकरी त्यांचे कौतुक करताना दिसत आहेत. इंटरनेटचे बिल आम्ही असे व्हिडिओ बघण्यासाठी भरतो, लय भारी, खूप प्रेम हे गाणे त्यांच्यासाठीच बनले आहे, अशा स्वरूपाच्या अनेक कमेंट्स नेटकऱ्यांनी केले आहेत. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.